बकरीदच्या एक दिवस अगोदर रात्री पाऊस झाल्याने बीड येथील बालेपीर परिसरात स्थित नवीन ईदगाह येथे चिखल झाल्याने ऐन वेळेस येथील नमाज रद्द करून बालेपीर अहमदनगर रोड परिसरातील विविध मशिदीमध्ये मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. ऐन वेळेवर ईदगाह येथील नमाज रद्द करण्यात आल्यामुळे अनेक मुस्लिम बांधवांची तारांबळ उडाली, जे सकाळी आठ वाजता नियोजित वेळेप्रमाणे येथे नमाज अदा करण्यासाठी येत होते. सदरील ईदगाह येथे नमाज अदा करण्यासाठीचे सिमेंट कॉन्क्रीटचे प्लॅटफॉर्मचे काम रखडल्याने थोड्याफार प्रमाणात झालेल्या पावसाने येथे चिखल होत आहे. भली मोठी, प्रशस्त व अतिसुंदर बांधण्यात आलेल्या सदर ईदगाह येथे नगर रोडहून येण्यासाठी रस्ते अत्यंत खराब आहे आणि पावसाळ्यात या रस्त्यावरून नमाजसाठी येणे अशक्य होऊन जाते. मुस्लिम बांधवांच्या या अडचणीच्या विषयाकडे बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी लक्ष घालावे अशी अपेक्षा सर्वसामान्य मुस्लिम बांधवांकडून केली जात आहे.